नमस्कार नांदेडकर, 12वी नंतर पुढे काय करायचे हा प्रश्न पडलाय. पदवी तर कुठे होईलच, पण नोकरीचं काय? तर आता तुम्हाला याबद्दल काळजी करायचं कारण नाही. पदवी सोबतच नोकरी देणारे एकमेव गोदावरी bcom banking college, Nanded. 12वी नंतर कुठल्याही शाखेतून bcom banking या भविष्यात सर्वाधिक महत्त्व असलेल्या पदवीला प्रवेश आणि वित्तीय क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. त्यासोबतच नोकरीची 100% हमी देणारं एकमेव कॉलेज म्हणजे गोदावरी bcom banking. या कॉलेजची वैशिष्ट्ये आहेत: दर्जेदार शिक्षण उपलब्ध, जेणेकरून विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. प्रत्येक विषयानुरूप अनुभव संपन्न प्राध्यापक वर्ग, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, प्रशस्त आणि हवेशीर वर्गासोबतच उत्तम सोयी सुविधा. नेहमीच्या अभ्यासक्रमासोबतच नोकरीसाठी मुलाखत कशी द्यावी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, संगणक प्रशिक्षण, इंग्लिश कम्युनिकेशन याचेही मार्गदर्शन. हे कॉलेज नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाशी संलग्नित. अभ्यासासोबतच प्रत्यक्ष बँकेतील दैनंदिनी कामकाज अनुभवण्याची संधी. शिक्षणानंतर नोकरीची धावपळ थांबणार. अजून काय हवं? पालकांनी आजच विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित करून त्यांचे भविष्य उज्ज्वल सुरक्षित करा. मर्यादित जागा उपलब्ध असल्याने आजच भेट द्या Godavari college of commerce, science and technology, Nanded येथे.